Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
दरवाजा उघडला आणि समोर मृत्यू उभा. एका निर्णयानं तो थोडक्यात वाचला. व्हिडिओ पाहून तुमचाही उडेल थरकाप. सोशल मीडियावर जंगली प्राण्यांचे वेगवेगळे फोटो, व्हिडिओ व्हायरल होत असतात. वाघाची डरकाळी ऐकून चांगल्या चांगल्या लोकांना घाम फुटतो. मात्र अशी कल्पना करा की तुम्ही कुठेतरी पायी जात आहात आणि अचानक तुम्हाला तुमच्यासमोर वाघ दिसला, तुम्ही काय कराल? अशी परिस्थिती कोणावर ओढवली तर खेळ खल्लास हे नक्की. आता तुम्ही म्हणाल आम्ही अशा ठिकाणी जातच नाही. मात्र आता असा विचार करा की तुम्ही बाहेरून घरात प्रवेश करताय आणि समोर चक्क वाघ बसलाय, तुमची काय अवस्था होईल? अशीच वेळ एका व्यक्तीवर आली. त्यानंतर काय घडलं हे आता तुम्ही समोर व्हिडिओत पाहतायच. सोशल मीडियावर प्राण्यांशी संबंधित तुम्ही अनेक व्हिडिओ पाहिले असतील. हे व्हिडिओ कधी थरारक असतात तर काही व्हिडिओ हे मजेदार असतात. काही वन्य प्राणी असे असतात की ते जंगलात असो किंवा दुसरीकडे कुठे, त्यांची भीती कायम असते. यात सिंह आणि वाघांचा क्रमांक पहिला येतो. ते जगातील सर्वात भयानक प्राण्यांपैकी एक मानले जातात, जे मानवावर देखील हल्ला करण्यास मागे पुढे पाहत नाही. त्यांना भूक लागली तर ते कोणालाही आपला बळी बनवू शकतात. जरा कल्पना करा, एक दिवस तुम्ही तुमचा दरवाजा उघडला आणि समोर मृत्यू उभा आहे, तुमची काय अवस्था होईल? असाच काहीसा भयानक अनुभव या व्यक्तीसोबतही घडलाय. दरवाजाचं कुलूप उघडताच आणि बाहेर पाहताच त्याला धक्का बसला, कारण एक वाघ त्याच्यासमोर बसला होता. त्याने काही सेकंद वाघाकडे पाहिलं आणि नंतर हळूच दरवाजा बंद करायला सुरुवात केली, पण तितक्यात वाघ त्याच्यावर झेपावला. नशीब बलवत्तर म्हणून तो माणूस वेळीच दरवाजा बंद करू शकला, नाहीतर त्याच्या जीवावर बेतलं असतं. एकंदरीतच हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. या व्हिडिओला मोठ्या प्रमाणावरती व्ह्यूज आणि लाईक्स मिळत आहे. परंतु एक मात्र नक्की की हा व्हिडिओ बघितल्यावर प्रत्येकाच्याच अंगाचा थरकाप मात्र उडतोय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.